दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, पंचायत समिती राधानगरी, जिल्हा कोल्हापूर.
राधानगरी तालुक्यातील ठिकपुर्ली येथे कापलेला मका घेऊन जात असताना झालेल्या मारहाणीत तीन जण जखमी. राधानगरी तालुक्यातील ठिकपुर्ली येथे शेतात कापलेला मका घेऊन जात असताना झालेल्या मारहाणीत तीन जण जखमी झालेत. ही घटना आज सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास आंबुशेत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शेतात घडली. तुकाराम राऊ पाटील, अमर तुकाराम पाटील, शीतल अमर पाटील अशी जखमींची नावे आहेत. जखमींना ठिकपुर्ली येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात प्राथमिक उपचार केल्यानंतर त्यांना कोल्हापुरातील शासकीय रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. याबाबत अधिक माहिती अशी की ठिकपुर्ली येथील आंबुशेत नावाच्या शेतात जखमी मक्का कापून मक्याचा भारा घेऊन जात असताना बळवंत शंकर पाटील आणि संदीप बळवंत पाटील यांनी जखमींना वाटेत अडवून तुम्ही आमच्या शेतातून मका घेऊन जायचे नाही म्हणून शिव्या देण्यास सुरुवात केली. यावेळी जखमी तुकाराम राऊ पाटील यांनी तुमच्याच शेतातून आम्ही मका घेऊन जाणार असे सांगितले असता बळवंत शंकर पाटील यांनी त्यांच्या हातातील काठीने बळवंत शंकर पाटील यांना मारहाण करून जखमी केले. त्यावेळी तिथे हजर असलेल्या संदीप बळवंत पाटील यांनी तुकाराम राऊ पाटील यांना सोडवण्यासाठी आले असता त्यांनी तुकाराम राऊ पाटील यांच्या मुलाच्या डाव्या हाताच्या तळ हातावर खुरपे मारून जखमी केले. त्यावेळी तिथे शीतल अमर पाटील हिने भांडण सोडवण्यासाठी आली असता संदीप बळवंत पाटील याने तिच्या उजव्या हाताच्या तळव्यावर खुरपे मारून जखमी केले व शिव्या देऊन लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या घटनेची नोंद राधानगरी पोलिसात झाली असून पोलीस निरीक्षक गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली ओसई गायकवाड तपास करत आहेत. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.